हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि परत एकदा मी तुमच्यासाठी खूप छान असे व्लॉग घेऊन आली आहे. खूप दिवसांनी आणि खूप दिवसांनी खरंच तर मी खूप छान छान असे व्लॉग घेऊन आली आहे. तर इथे दिवाळी होती म्हणून भाऊबीजला मी माझ्या आईकडे गेली होती आणि खूप जास्त असं काही शूट नाही केलंय मी, का की माझी थोडी तब्येत पण बरी नव्हती. आणि आम्ही सकाळीच आलो होतो, म्हणजे दुपारी 11 वाजता आलो होतो, सकाळी निघाली होती तर पोहोचलो होतो. मग त्याच्यानंतर संध्याकाळी मग सगळे जमले होते आणि मग असं मी थोडंसं असं शूट केलं आहे, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. तर ही माझी सेकंड नंबरची ताई आहे आणि ती अगोदर वाढून घेते. आणि मला दोन भाऊ आहेत. एक भाऊ ना माझा जॉबलाच होता, तो रात्री येणार होता, तर त्याला आम्ही रात्री ववाळलं होतं, पण ते एवढं काही शूट नाही करता आलं. आणि हा माझा मोठा भाऊ, तो माझ्या लहान भावाचा मुलगा आणि ते माझे पप्पा. आणि ही माझी थर्ड नंबरची ताई आहे. आणि मोठी ताई आली नव्हती, कारण की ती खूप जास्त आजारी आहे म्हणून ती काही आली नव्हती. तर मग आम्ही तिघं बहिणींनीच ववाळून घेतलं. तर छान असं आमचं भाऊबीजचं सेलिब्रेशन केलं आम्ही. खूप छान वाटलं का की पूर्ण फॅमिली छान असे जमले होते. फक्त माझी मोठी ताईची फॅमिली आणि माझा छोटा भाऊ नव्हता, त्याची फॅमिली होती, फक्त तोच नव्हता. आणि खूप जास्त छान असं वाटत होतं. ताई, दोघं तायांची फॅमिली, माझी फॅमिली, मी मस्त एन्जॉय केला. थोडंसं सगळ्यांना मिस केलं, मोठ्या ताईच्या फॅमिलीला आणि त्यांना, पण छान वाटलं आम्हाला. आणि इथे सगळ्यांनी असं वाढून घेतलं आणि आता आली आहे माझी बारी. तर इथे मी पण वाढून घेते. आणि छान मी अशी रेडी झाली होती. ते काही तुम्हाला माझं लुक दाखवता नाही आला मला, पण छान अशी रेडी झाली होती मी. आणि मस्त असं सगळ्यांना वाढून घेतलं आणि छान वाटलं. खूप दिवसांनी व्लॉगिंग पण करते, म्हटलं चला काहीतरी आठवणी आपले जवळ राहतील म्हणून मग मी थोडंसं शूट करायला लावलं होतं आणि मी तेच तुमच्यासोबत शेअर करते. मस्त असं सगळ्यांना ओवाळून घेतलं आणि मग आम्ही रात्री ना फटाकडे वगैरे पण फोडले होते. खूप छान असं मस्त एन्जॉय केला होता. इथे ताई ना माझी रील्स बनवत होती, तर मस्त एन्जॉय केला, खूप छान वाटलं. इतके दिवसांनी सगळे जमले होते, का की मी इकडं असते मुंबईला आणि माझी सेकंड नंबरची ताई मध्य प्रदेशला असते. आणि मग आम्ही सगळे खूप जास्त लवकर नाही मिळत, खूप असं टायमाने मिळतो, म्हणून खूप दिवसांनी असे सगळे मिळले होते तर छान वाटत होतं. आणि तुम्हाला कसे वाटतात माझे व्लॉग बघून तर नक्कीच सांगा आणि कमेंट करत जा, म्हणजे मला थोडंसं हे वाटेल की तुम्ही छान छान कमेंट करता, तुमचे कमेंट वाचून तर मी खूप छान छान व्लॉग घेऊन येईल. आणि कसे वाटतात तुम्हाला माझे व्लॉग ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे मग ते बघा माझी ताई, आम्ही खूप मस्त मज्जा केली. माझी ताई बघा, माझ्या मुलीचा पर्स होता तो त्याला घेऊन ती तिला चिडवत होती.
आणि इथे मग आमच्या म्हणजे मुलींचे पाया पडतात म्हणून माझे पप्पा आणि माझ्या भावांनी, हे माझे मम्मी पप्पा आणि आम्ही तिघं बहिणी आणि ही लहान भावाची बायको आहे माझी. ती बघा हाय करते. आणि छान आम्ही असे छान छान असे रील्स बनवले, ही ताई, आणि मस्त वाटत होतं, खूप छान एन्जॉय केला. आणि मग दुसऱ्या त्या दिवशी शुक्रवार होता आणि सॅटर्डेला काही आम्ही शूट नाही केलं आणि संडेला मग सगळे गेले आणि मी थांबली होती, का की मी लेट आली होती थोडी, म्हणून मी थांबली होती. ते लवकर आले होते तर ते संडेला सकाळीच निघून गेले. मग संडे होता म्हणून चिकन आणलं होतं आणि मिस्टर म्हटले का चुलीवरच बनव. तर मग इथे ना शेगडी होती मम्मीच्या घरी, का की माझ्या पप्पांना भुट्ट्यांची गाडी लावायची, तर त्या शेगडीमध्ये मग कोळसा वगैरे पण होता. तर अशी आम्ही शेगडी लावली होती बाल्कनीमध्ये आणि इथे हंडीमध्ये मस्त छान असं चिकन बनवलं होतं. तर खूप सिंपल अशी रेसिपी मध्ये मी काही मसाला वगैरे भाजला नाही. कांद्याला फक्त बारीक चिरून घेतलं होतं आणि आलं लसूणचं पेस्ट केला होता आणि सगळे सुके मसाले आणि कोथिंबीर आणि चिकन आणि त्याला छान असं मग शिजवलं वगैरे नाही, डायरेक्ट केली होती मी ही भाजी. म्हटलं चुलीवर येतं आपण वेगळं काही शिजवत बसायचं नाही, डायरेक्टच भाजीला आपण टाकून घेऊ. तर असे प्रकार आणि अख्खा लसूण पण टाकला होता, तेजपत्ते, असे थोडे खडे मसाले आणि अख्खा लसूण असं टाकलं होतं आणि सरसोच्या तेलमध्ये केली होती. तर छान लागते, तुम्ही पण तुमच्या इथे ट्राय करा सरसोच्या तेलची भाजी. का की ना सरसोच्या तेलची भाजी सगळे म्हणतात की सरसोचं तेलचा वास येईल, पण तसं काही नसतं. ते खूप छान असं गरम करायचं तर असं वास वगैरे काही येत नाही सरसोच्या तेलचा आणि खूप छान असं टेस्टी लागते. मी खाल्लेली आहे, पण इथे मी नॉनव्हेज खात नाही. मी फक्त हे सगळ्यांसाठी बनवत होती. तर इथे मी छान अशी चिकनची भाजी बनवून घेतली आणि बाजरीच्या भाकरी आणि भात असं मम्मीने खाली बनवून ठेवलं होतं. आणि छोट्या भाऊची, माझी छोटी बहिणी आली होती, तर तिने पण बनवलं. तर कसा होता व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.